आपल्याला केस नंबरवरून पण आपण आपली केस शोधू शकतो किंवा आपल्याला जर नावावरून, आता हे पार्टी नेमवर क्लिक केलं तर इथं तुमचं जे कोर्ट कॉम्प्लेक्स आहे, कुठल्या कोर्टात केस आहे ते निवडायचं आणि खाली पिटिशनर नेम आणि इयर, म्हणजे कुठल्या वर्षात तुम्ही केस दाखल केली हे जरी तुम्ही टाकलं तरी देखील तुम्ही तुमची केस पाहू शकता. तसं तुमचं फायलिंग नंबरवरून करू शकता. आणि फायलिंग नंबरवरून एवढं तुम्हाला समजणार नाही, तुम्हाला फक्त एक केस नंबर आणि पार्टी नेम म्हणजे तुमच्या नावावरून सर्च करू शकता, FIRवरून करू शकता, वकिलाच्या नावावरून करू शकता, ॲक्टवरून करू शकता. पण आपल्याला सोयीचं कुठलं ठरतं तर केस नंबर किंवा पार्टी नेम. आता केस नंबरवरून करत असताना मी केस नंबरवरून करतो बघा. कोर्ट कॉम्प्लेक्स सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे कुठल्या कोर्टामध्ये आपली केस आहे. आता कोर्टामध्ये गेल्यानंतर आता इथं सोलापूर जिल्ह्यामध्ये एवढे सगळे कोर्ट आहेत, यापैकी माझं जी केस आहे आता मला जी पाहिजे ती माळशिरस कोर्टामध्ये आहे, तर माळशिरस डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोर्टवर क्लिक केलं मी. यानंतर केस टाईप बघायचं. आता केस टाईप बघत असताना आता माझी जी प्रकरण आहे हे कोणत्या स्वरूपाचं, आता तुमचं जर दिवाणी स्वरूपाचं असेल तर शक्यतो RCS number, दावा वगैरे असेल.